कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिर आणि श्री क्षेत्र ज्योतिबा या पवित्र मंदिरांमध्ये आजपासून वस्त्रसंहितेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आले. मंदिर परिसरात साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. श्री महालक्ष्मी मंदिर आणि श्री क्षेत्र ज्योतिबा या कोल्हापुरातील प्रमुख श्रद्धास्थळांमध्ये आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि सकल हिंदू समाजाकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. या पार्श्वभूमीवर आज सकाळी महालक्ष्मी मंदिर परिसरात साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मंदिर हे केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक केंद्र आहे. वस्त्रसंहिता लागू होणं ही काळाची गरज आहे. या निर्णयामुळं मंदिराचं पावित्र्य टिकून राहील आणि भाविकांमध्ये शिस्त निर्माण होईल, असा विश्वास महाराष्ट्र मंदिर महासंघाचे कोल्हापूर जिल्हा सहसंयोजक अभिजित पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी गजानन तोडकर, किशोर घाटगे, विकास जाधव, आनंदराव पवळ, महेश पवार, संभाजीराव थोरवत, नितीन कांबळे, प्रशांत पाटील, रामभाऊ मेथे, अभिषेक देवळे, कैलास दीक्षित यांच्यासह अनेक संघटनेचे कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.